श्रावण महिना सुरू झाला की सणवार सुरू होतात आणि सण असला की घरात गोड पदार्थांची रेलचेल असते. नुकतीच नागपंचमी झाली आहे आणि आता नारळी पौर्णिमा सुद्धा जवळच आलेली आहे. तर आज आपण मस्त अशा खुसखुशीत ओल्या नारळाच्या karanjya बनवतोय. तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण karanjiचं जे आवरण असतं त्यासाठी पीठ भिजवून घेऊया. तर इथे मी 1 कप मैदा घेतलाय आणि यामध्ये पाव कप आपल्याला रवा घालायचा आहे. तर रवा घेताना शक्यतो बारीक घ्यायचा. थोडंसं अगदी मीठ घातलंय. कुठल्याही गोडाच्या पदार्थात थोडंसं मीठ घातलं म्हणजे तो पदार्थ खायला आणखी छान लागतो. कोरडे जिन्नस मी आधी मिक्स करून घेतलेत. आता यामध्ये तुपाचं मोहन घालायचंय. तर साधारण 3 टेबलस्पून तूप मी गरम करून घेतलंय. फार याला कडकडीत केलेलं नाही, फक्त तूप वितळेपर्यंतच गरम केलेलं आहे. तर आता हे तूप यामध्ये घालून या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचंय, म्हणजे या karanjya मग एकदम खस्ता तयार होतात. तर आता तुम्ही पाहू शकता मी हातात हे पीठ घेतलं तर मी हात लावल्यानंतरच हे मोकळं होतंय, म्हणजेच आपलं मोहन अगदी पाहिजे तसं झालेलं आहे. आता पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचंय. पाणी घालताना थोडं थोडंच पाणी घालायचं, कारण पीठ आपल्याला थोडंसं मध्यमच भिजवून घ्यायचंय, फार सैल भिजवायचं नाही. तर अशा पद्धतीने मी पीठ भिजवून घेतलंय. एवढं पीठ भिजवण्यासाठी मला अर्धा कपपेक्षा थोडंसं कमी पाणी लागलंय. हे असंच झाकून आता अर्धा तास ठेवूया, कारण यामध्ये आपण रवा सुद्धा घातलेला आहे. आणि आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आतलं सारण तयार करून घेऊया. सारण करण्यासाठी एक जाड बुडाची कढई घ्यायची आणि कढई गरम झाली की त्यामध्ये 1 चमचा तूप घालूया. तूप वितळलं की 1 चमचा खसखस घालायची आहे. तर खसखस अगदी बारीक असते त्यामुळे पटकन परतल्या जाते. मंद गॅसवर हिला फक्त 1 मिनिटच परतायचंय. आता ही परतून झालेली आहे. 2 कप इथे मी ओलं खोबरं घेतलंय. तर हे ओलं खोबरं मी अगदी बारीक किसणीवर किसून घेतलंय. तुम्ही हवं तर खवून घेऊ शकता किंवा मिक्सरमधून फिरून घेतलं तरी चालेल. किसून घेणार असाल तर अगदी बारीक किसणीने अशा पद्धतीने किसून घ्यायचं, म्हणजे मग सारण फार मोकळं तयार होत नाही. आता हे खोबरं आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटच परतून घ्यायचंय. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची. यातलं आपल्याला फक्त मॉइश्चर कमी करायचंय, फार वेळ खोबऱ्याला परतायचं नाही. तर साधारण एक 3 मिनिट झाली आहेत. यामध्ये आता गूळ घालूया. 1 कप मी इथे गूळ घेतलाय. आपण जेवढं ओलं खोबरं घेतलं त्याच्या अर्धा आपल्याला गूळ घ्यायचा आहे.
आणि हे दोन्ही आता छान एकत्र करून घ्यायचंय. गूळ शक्यतो बारीक करून घ्यायचा, म्हणजे पटकन वितळतो आणि या खोबऱ्यासोबत चांगला मिक्स होतो. गूळ वितळल्यानंतर हे मिश्रण थोडंसं सैल होतं. आता असं दाबून दाबून व्यवस्थित याला आणखी 2 मिनिट परतून घेऊया. आता जरी तुम्हाला हे सैल वाटलं तरी थंड झाल्यावर ते छान घट्ट होतं आणि मोकळं सुद्धा होतं. तर आता 2 ते 3 मिनिट हे मिश्रण मी परतून घेतलंय. शेवटी यामध्ये 1 चमचा वेलची पूड घालूया आणि जायफळ किसणीवर किसून घालायचंय. तर पाव चमचा इतपत मी जायफळ किसून घेतलंय. पुन्हा सगळं हलवून घ्यायचंय. अर्धा मिनिट आणखी परतून घेऊया. तर आता आपलं मिश्रण पाहिजे तसं तयार झालंय. जास्त वेळ जर आपण याला गॅसवर ठेवलं किंवा परतलं तर मग मिश्रण कडक होतं, त्यामुळे आता गॅस बंद करूया आणि खाली काढून हे थंड करून घ्यायचंय. मिश्रण आता थंड झालेलं आहे. इथे मी आता काही ड्रायफ्रूट्स तुपावर परतून घेतलेत. तर 7 ते 8 बदाम आणि काजू घेऊन मी 1 टेबलस्पून तूप घेतलं आणि त्यावर हे 1-2 मिनिटच परतून घेतले. तर ड्रायफ्रूट्सचे काप करताना बारीकच करायचे, नाहीतर मग सारणामधून ते बाहेर येतात. आता सगळं मिक्स करून घेऊया. तर मस्त असं आपलं सारण तयार आहे. पीठ भिजून पण आता अर्धा तास झालाय. थोडंसं याला परत मळून घ्यायचंय आणि याचे 2 भाग करून घेऊया. आता एक गोळा घेऊन मी तो परत थोडासा मळून घेतला आणि याची आता पोळी लाटून घ्यायची आहे. तर मध्यम आपल्याला पोळी लाटायची आहे, फार पातळही नाही आणि फार जाडही नाही. तर अशा पद्धतीने आता मी लाटून घेतली आहे. इथे मी आता तूप घेतलंय. हे तूप आपल्याला सगळ्या पोळीला लावून घ्यायचंय. तर हातानेच लावून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित सगळीकडे पसरतं. आणि तूप लावून घेतल्यानंतर वरून थोडासा मैदा भुरभुरायचा आहे. असं केल्याने करंजीला लेयर्स छान येतात आणि मग ती खायला एकदम मस्त खस्ता लागते. तर आता सगळीकडे मी हाताने मैदा भुरभुरून घेतलाय. हात पुसून घ्यायचेत आणि आपल्याला टाईट रोल तयार करून घ्यायचा आहे. तर या रोलमध्ये हवा अजिबात ठेवायची नाही. थोडासा रोल केल्यानंतर छान त्याला आवळून घ्यायचं. तर आता टाईट असा रोल मी तयार करून घेतलाय. थोडंसं पोळपाटावर असं रोल करून घ्यायचं आणि नंतर सुरीने कट करायचंय.
एक एक इंचावर मी असं कट करून घेतलंय. आता अशाच पद्धतीने आणखी एक पोळी लाटून घेऊया. लाटून घेतल्यानंतर त्याला पण तूप लावून घ्यायचं, मैदा भुरभुरायचा आणि मग रोल करून कट करून घ्यायचंय. तर आपण घेतलेल्या साहित्यात साधारण 14 ते 15 karanjya तयार होतात. आता एक गोळा घेऊन जो लेयर्सचा भाग असतो तो वर ठेवायचा, हाताने थोडंसं दाबून घ्यायचं आणि मग याला लाटून घ्यायचं. तर हलक्या हाताने लाटायचं. तर आता इथे पुरीप्रमाणे मी लाटून घेतलंय. यामध्ये सारण भरून घेऊया. सारण भरल्यानंतर कडेने थोडंसं पाणी लावायचं, असं बोटाने दाबून व्यवस्थित पॅक करून घ्यायचं, म्हणजे karanji तळताना सारण बाहेर येत नाही. आता इथे मी फिरकीचा चमचा घेतला आहे, त्याने कट करून घेतेय. तुमच्याकडे करंजीचा साचा असेल तर त्याने केलं तरी चालेल. तर मस्त अशी गुबगुबीत karanji दिसतीये. आपण सारण भरपूर भरलेलं आहे. आता आपण आणखी एक पुरी लाटून घेऊया. तर हलक्या हाताने पुरी मी इथे लाटून घेतली आहे. हवं तर आधीच कडेने पाणी लावून घ्यायचं आणि मग यामध्ये सारण भरायचं. सारण चांगलं भरलं म्हणजे मग karanji खायला एकदम छान लागते. कमी सारण असलं की मग मैद्याची चव जास्त लागते. तर आता इथे मी सारण भरलेलं आहे, ह्याला पॅक करून घेतलंय. आणि फिरकीचा चमचा नसेल, करंजीचा साचा नसेल तर घरात असा काट्याचा चमचा असतो, त्याने सुद्धा तुम्ही याला आकार देऊन घेऊ शकता. दिसायलाही छान दिसते आणि व्यवस्थित पॅक पण होते. इथे मी आता काही karanjya तयार करून घेतल्या आहेत, तर तळून घेऊया. तळण्यासाठी तेल पण आपलं गरम झालेलं आहे. तर karanji तळण्यासाठी फार कडकडीत तेल लागत नाही, थोडं मध्यमच गरम करून घ्यायचं. तर असे बुडबुडे येत आहेत म्हणजे पाहिजे तसं गरम झालेलं आहे. आता गॅस कमी करायचा आहे आणि अलगद हाताने यामध्ये karanji सोडायची. तर सुरुवातीला मी 3 karanjya सोडल्या आहेत. लो टू मीडियम फ्लेमवर याला तळून घ्यायचं आहे. फार गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही. आपण जर गॅसची फ्लेम मोठी ठेवली तर याला पटकन रंग येतो, त्यामुळे मीडियम फ्लेमवरच तळायचे आहेत. थोड्याशा अशा वर आल्या म्हणजे आकाराने फुलून मोठ्या झाल्या की मग पलटून घ्यायचंय आणि उलटसुलट करून सोनेरी रंगावर तळून घ्यायचं. तर आता पहिली बॅच आपली इथे तळून झालेली आहे, काढून घेऊया. एकदा का तुम्हाला तेलाच्या टेम्परेचरचा अंदाज आला की दुसऱ्या बॅचला मग तुम्ही कढईत बसतील तेवढ्या karanjya सोडू शकता. तर आता दुसऱ्या वेळेस मी 4 karanjya एका वेळेस सोडल्या आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच्या मध्ये ठेवायची आणि या पण पहिलेप्रमाणेच तळून घ्यायच्या आहेत. थोड्याशा अशा फुलून वर आल्या की मग त्याला पलटून घ्यायचं आणि अधूनमधून उलटसुलट करायचं, म्हणजे एकसारखा करंजीला रंग येतो.
आणि मीडियम फ्लेमवर तळून घ्यायच्यात. तर मस्त अशा या तळून झालेल्या आहेत, दिसायलाच एकदम भारी दिसतायत. तर इथे मी आता सध्यापुरत्या 7 ते 8 karanjya तळून घेतल्या आहेत. दिसायलाच एकदम भारी दिसतायत, खुसखुशीत सोबत कुरकुरीत पण झालेले आहेत आणि आपण सारण पण भरपूर भरलंय, त्यामुळे खायला अप्रतिम लागतात. तर अशा पद्धतीने केल्यानंतर कमेंट करून मला अवश्य कळवा कशा झाल्या ते. पुन्हा भेटणार आहोत नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.